शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी आंब्यामधले अ, चा गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष काम केलेले आंबा तज्ज्ञ डॉक्टर श्री भगवानराव कापसे सर आज या ठिकाणी अ, खर्डी येथे श्री सचिन ममाणे यांच्या बागेला व्हिजिट देण्यासाठी आलेले आहे.
ये नाही.
ही संपूर्ण बाग आहे ही अ, संग्रामजी माने यांच्या माद अ, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम नियोजन झालेलं आहे. या संदर्भात आपण आदरणीय श्री भगवानराव कापसे यांचं आपण मनोगत किंवा आपलं त्यांचे अ, पाहणी झाल्यानंतर त्यांना काय वाटलं ते त्यांना मी विनंती करून त्यांनी सांगावं.
मी आज इथं ही किती पाच एकरच्या बागेमध्ये अं, आज व्हिजिट दिली, पाहणी केली आणि आता ही तिसऱ्याच वर्षीची बाग आहे. तिसऱ्याच वर्षी याला चांगल्यापैकी फळधारणा झालेली आहे आणि तिसऱ्या वर्षी फळधारणा होणं म्हणजेच अल्ट्रा हाय डेन्सिटीचं यश म्हणावं असंच माझं मत आहे पहिल्यापासून. तिसऱ्या वर्षी आपल्याला अडीच तीन टन माल निघायला पाहिजे आणि हे अडीच तीन तीन टन माल निघेल असं वाटतंय. तो संग्राम मानेजी माझ्या बरोबर आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बाग उभी राहिलेली आहे असं मला ममाने साहेबांनी सांगितलेलं आहे आणि ममाने साहेब सुद्धा त्यात खुश आहे की त्यांची बाग चांगली दिसायला लागली.
हो हो हो. <laughs>
माझं मी ममानेजींचं अभिनंदन करतो. ते आता पहिलं लागवडीपासून तुमचं मार्गदर्शन आहे.
रोपच माझे आहेत.
रोपं यांनी देण्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत सगळं कन्सल्टिंग त्यांचं.
रोपं, त्याची छाटणी, त्याला लागणारी वेळोवेळी टीम.
हेलो, अरे दो मिनट, हाँ भैया,
माझ्यापाशी पस्तीस चाळीस लोक आहेत कंपल्सरी, फक्त आंब्यासाठी काम करतात.
दो मिनट में उसी को फोन लगाऊंगा भरत को, वो आ रहा है थोड़ा सा।
आता आज सुद्धा अ, टेंभुर्णीमध्ये अ, ज्या दोन वर्षाच्या झाडा जे वेलासारखे वाढलेत त्या झाडांना चांगला आकार देण्यासाठी, त्याला शेप देण्यासाठी, विरळणी करण्यासाठी.
अरे हाँ, बिल्कुल बिल्कुल।
कारण की आताची छाटणी म्हणजे अ, पुढं आपल्याला अ, फक्त नॉर्मल विरळणी केली की ती काडी मॅच्युअर होते. आणि लोक काय करतात, अ, जून जुलैला अ, विरळणी न करता छाटणी करतात, मग ती फांदी त्यावेळेस ती मॅच्युअर होत नाही. मग मॅच्युअर नाही मिळाल्यामुळे हे असं यील्ड मिळत नाही ना, उत्पादन मिळत नाही. त्याच्यासाठी थोडंसं ज्या ज्या लोकांच्या बागा अ, दोन वर्षाच्या आतल्या.
तर अ, ममाणे सरांना एक प्रश्न विचारायचा तिथं राहून गेला की अ, या बागेला रेट काय आला आणि म्हणजे सरलॉट दिलेली आहे का एक्सपोर्टला कसं दिलेलं आहे ते?
नाही, ही बाग आपण पहिल्यापासून शेवट तोड्यापर्यंत दिलेली आहे व्यापाऱ्याला. तर हे ह्याचा रेट आठ दिवसापूर्वी बाग ठरलेली आहे, एकशे एकावन्न रुपये पर किलो, अं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत शंभर ग्रॅमचा पुढचा माल असं बाग ठरलेले आहे.
हम्म. येस.
ॲडव्हान्स घेतला,
ॲडव्हान्स चार लाख रुपये ॲडव्हान्स आलेला आहे.
Very good.
म्हणजे खरं तर अ, आंबा अ, जास्त आहे जास्त आहे असं व्यापारी म्हणतात आणि रेट पाडलेले आहेत आणि काही महाभाग फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या लोकांनी आगाऊपणा करून आणि काही झारखंडच्या व्यापाऱ्यांनी आगाऊपणा करून जे काही रेट पाडायचं सत्र चालू केलेलं आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान करण्यासंबंधीचं जे धोरण अवलंबलं आहे याला अ, कुठं तर फाटा देत खरंच त्या व्यापाऱ्याला नैतिकता त्या वा- त्या व्यापाऱ्याने नैतिकता ठेवून यांना खऱ्या अर्थानं ह्या चांगल्या मालाचा चांगला दर दिला आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि खरं तर तुम्हाला मी या या ठिकाणी सांगू इच्छितो की एकशे एक्कावन्न रुपये अ, जो रेट दिलेला आहे हा या मालाला अतिशय चांगला दर दिलेला आहे. असेच व्यापारी खरं तर मार्केटमध्ये
आजची तारीख किती आहे?
आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस.
आज अ, हां, असेच व्यापारी खरं अ, शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहेत आणि अशा व्यापाऱ्यांनाच आपण माल दिलं देणं गरजेचं आहे.